मंडळी, आज भारतीय सिनेमानं एक मोठा हिरा गमावला आहे. आज ही बातमी आली की धर्मेंद्र साहेब आता आपल्या सोबत नाहीत आणि ही बातमी समोर येताच लाखो कोट्यवधी लोकांचं हृदय तुटलं. बॉलिवूडचा सगळ्यात तेजस्वी तारा, जो कधी थकलाच नाही, जो कधी म्हातारा दिसलाच नाही, जो नेहमी मित्रासारखा हसत भेटला, जो सुपरस्टार असून अगदी साध्या माणसासारखा वाटला, तो तारा आज कायमचा शांत झालाय. आपल्या स्माईलने लाखो हृदय जिंकणारा, माणुसकी आणि साधेपणाचा चेहरा असलेला अभिनेता धर्मेंद्र साहेब आज आपल्यात नाहीत. कधी कधी काही लोक जात नाहीत, ते काळात मिसळतात आणि धर्मेंद्र हे तसंच एक नाव आहे. मंडळी, धर्मेंद्र साहेबांचा जन्म पंजाबमध्ये झाला. साधं कुटुंब, साधं बालपण, पण डोळ्यात मात्र होती मोठी स्वप्न. त्यांनी अनेकदा सांगितलं होतं की मी हिरो होण्याचं स्वप्न पाहिलंच नव्हतं, मला फक्त जगभर प्रेम मिळावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली होती. परंतु नियतीने त्यांच्यासाठी वेगळंच काहीतरी लिहिलं होतं. एकोणीसशे साठमध्ये आला त्यांचा पहिला चित्रपट आणि मग सुरू झाली त्यांची एक सुवर्ण यात्रा. रोमॅन्स, ॲक्शन, कॉमेडी, धर्मेंद्र हे एकच नाव तीन वेगवेगळ्या रूपात. नव्वदच्या काळात बॉलिवूडवर धर्मेंद्र साहेबांचं साम्राज्य होतं आणि म्हणूनच लोकांनी त्यांना He-Man म्हटलं होतं. काय तगडे डायलॉग्स, काय स्क्रीन प्रेझेन्स, पण त्यांचं खरंच साम्राज्य होतं ते प्रेक्षकांच्या हृदयात. शोले चित्रपटातील वीरूचा तो निरागसपणा, मेरा गाव मेरा देशचा धाडसी योद्धा, सत्यकाममधील त्याचं गंभीर सत्य, ते केवळ अभिनेता नव्हते, ते एक फिलिंग होते. केवढं यश, केवढं नाव, पण व्यक्तिमत्व मात्र अगदी जमिनीवर. गोड हास्य, साधे शब्द आणि लोकांबद्दल खरी आपुलकी. आजच्या काळात जेव्हा स्टारडम इगोनं माजलं जातं, तेव्हा धर्मेंद्र आपल्याला शिकून गेले की मोठं हृदय मोठं स्टार होण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आज ते नाहीत आणि त्यामुळे सिनेमातच नव्हे तर लाखो लोकांच्या जीवनात एक रिकामी जागा निर्माण झाली आहे. काही चेहरे पडद्यावर दिसतात आणि काही पडद्यावरून उतरून लोकांच्या आयुष्यात घर करतात आणि धर्मेंद्र हे दुसऱ्या प्रकारचं नाव. धर्मेंद्र साहेब, आपण पडद्यावर घातलेला प्रकाश आम्ही कधीच विसरणार नाही. आपली स्मित हास्य, आपला स्वॅग, आपली माणुसकी आमच्यात कायम जिवंत राहील. तुमचं शरीर जरी थांबलं असेल, पण तुमची ओळख, तुमचं नाव आणि तुमची जादू कधीही मिटणार नाही. आपण कायम आमच्या सोबत असाल. ओम शांती.